प्रयागराज इथं होऊ घातलेल्या महाकुंभ मेळा 2025ची तयारी आता पूर्णत्वाला पोहोचली आहे. 45 कोटी भाविकांच्या सुरक्षेची विशेष सज्जता करण्यात आली आहे. तपासणी चौक्या, ड्रोनद्वारे टेहळणी आणि 10 हजारांपेक्षा अधिक पोलीस, PAC, NDRF तसंच केंद्रीय सशस्त्र पोलीस दलाचे जवान तैनात असणार आहेत.
जगातला सर्वात मोठा आध्यात्मिक, संस्कृतीवाहक तसंच धार्मिक सोहळा म्हणून महाकुंभ मेळ्याला अग्रस्थान आहे. प्रयागराज इथं यंदा होत असलेल्या या महाकुंभात 45 कोटींपेक्षा अधिक भाविक सहभागी होण्याचा अंदाज आहे. त्यांच्या सुरक्षेला नियोजनामध्ये प्राथमिकता दिली जात आहे. सुरक्षेच्या दृष्टीनं महाकुंभ नगरीतल्या सर्व प्रमुख मंदिरं आणि पर्यटनस्थळी सुरक्षा व्यवस्था कडेकोट केली आहे. याशिवाय प्रयागराज आणि आसपासच्या परिसरात गुप्तचर यंत्रणा सक्रिय करण्यात आली आहे. ड्रोनच्या माध्यमातून टेहळणी केली जात असून संशयास्पद हालचालींवर लक्ष ठेवलं जात आहे. असामाजिक घटकांच्या कारवायांना रोखण्यासाठी गुप्तचर पथकं सक्रिय झाली आहेत. प्रत्येक व्यक्तीची तपासणी केली जात असल्याचं सुरक्षा विभागानं सांगितलं आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनीही वैयक्तिक लक्ष घालत महाकुंभाच्या सुरक्षेसाठी सतर्क राहण्याचे निर्देश दिले आहेत. या अंतर्गत प्रयागराजला जोडणाऱ्या 7 मार्गांवर तसंच आसपासच्या 8 मार्गांवर 102 सुरक्षा चौक्या उभारल्या आहेत. 1026 पोलीस कर्मचारी, 113 होमगार्ड आणि PRDAचे जवान तैनात केले आहेत. याशिवाय 3 विभागीय PAC, 5 वज्र वाहनं, 10 ड्रोन आणि 4 अँटी सबाटोज पथकही सक्रिय केली आहेत. याशिवाय डिजिटल महाकुंभ बनवण्याकरता आधुनिक तंत्रज्ञानाचाही उपयोग केला जात आहे. AI संचालित कॅमेरे, ड्रोन आणि अँटी ड्रोन तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं लक्ष ठेवलं जात आहे. प्रयागराज पोलिसांनी सुरक्षा उपाययोजनांअंतर्गत 57 स्थायी पोलीस स्टेशन्स, 13 अस्थायी पोलीस स्टेशन्स आणि 23 तपासणी चौक्या स्थापन केल्या आहेत. यासोबतच 10,000पेक्षा अधिक पोलीस कर्मचारी, PAC, NDRF आणि केंद्रीय सशस्त्र पोलीस दलाचे कर्मचारी तैनात आहेत. 700पेक्षा अधिक बोटींवरही सुरक्षा दलं सज्ज असतील.